तर बाबांचं म्हणणं आहे, बाबा पहिले इथे राहत होते, बरोबर ना बाबा?
मंदिर स्वप्नामध्ये आलं, त्याच्यामुळं मग ते दाखवल्यावर मग मी इकडं बघाय करता आलो. शिवाजी महाराजांच्या काळातलं मंदिर आहे, पण नंतर हे लोकांनी कुणीतरी मोगलांनी ते तोडलं.
अच्छा, जेवण कोण बनवतं मग?
जेवण मी हातानंच बनवतो.
तुम्हीच बनवता का?
हां.
हा, मग तुम्ही हेच पाणी प्यायला वापरता का दुसरा पण ऑप्शन आहे तुम्हाला गावात?
नाही, गावात दुसरं आहे.
patta किल्ल्याची कमान आहे त्याच्या आधीच एक आपल्याला उजवा टर्न दिसतो, तिथूनच पुढे येऊन ही समाधी लागते. जय शिवराय मित्रांनो, मी ओमकार पाटील तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या व्हिडिओमध्ये. तर आपण हे सिन्नरच्या आजूबाजूचे जे किल्ले बघत आहोत त्यामध्ये आपण पहिला बघितला बितनगड आणि आता patta किल्ल्याला आलो आहे. तर या पूर्ण रांगेत आहे ना, या किल्ल्याला जास्त महत्त्व आहे, कारण की आपण नेहमी कुठल्या किल्ल्यावर जात असतो तर आपल्या मनात नेहमी एक प्रश्न येत असतो की बाबा इथे महाराज येऊन गेले असतील का? जेव्हा आपल्याला हे कळतं की बाबा हां या किल्ल्यावर महाराज येऊन गेलेत, तर त्यावेळी तो किल्ला बघायला, त्या किल्ल्यावर जायला आपल्याला वेगळाच जोश येतो. तर त्याचप्रमाणे patta killa देखील आहे. या किल्ल्यावर महाराज जवळपास महिनाभर राहिलेले, तर त्याच्यामुळे आपल्याला खूप एक्साइटमेंट आहे हा किल्ला बघायची. तर हा किल्ला पाहूयात कसा आहे, तर तुम्ही ही व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. तर किल्ल्यावर जाण्याआधी किल्ल्याच्या पायथ्याशी ज्या ज्या जुन्या वास्तू आहेत त्या पहिले आपण बघणार आहोत आणि मग किल्ल्यावर जाणार आहोत. तर चला बघूयात. patta किल्ल्याकडे जात असताना आपल्याला patta किल्ल्याच्या कमानीच्या आधीच एक उजवा टर्न दिसतो. तिथून पुढे आल्यावर आपल्याला पहिले शिवमंदिर लागते. तर मित्रांनो, आपण मंदिर बघायला आलेलो ना, तर तिथे आपल्याला हे बाबा भेटलेत. तर ते आपल्याला मंदिराबद्दल सांगतील की बाबा म्हणजे इथे पहिले मंदिर बघताय ना तुम्ही, आता पडीक अवस्थेत आहे. तर बाबा म्हणतायत की हे मंदिर पुण्याने बांधणार आहेत, बरोबर ना बाबा?
हा.
हां, तर बाबा या मंदिराबद्दल तुम्हाला काहीतरी सांगतील, तर ते बघा तुम्ही सांगा बाबा.
काही मंदिर स्वप्नामध्ये आलं, त्याच्यामुळं मग ते दाखवल्यावर मग मी इकडं बघाय करता आलो आणि ते बघितलं तर ते प्रत्यक्ष जसं स्वप्नात दिसलं तसंच ते होतं. मग म्हणलं आता आपल्याला स्वप्नात आले त्या अर्थी मग आता आपण काहीतरी करायला पाहिजे ना. मग लगेच त्याचा निर्णय घेतला इकडं गोवा गावकऱ्यांना भेटून की बुवा आपल्याला हे मंदिर उभं करायचं आहे. तरी शिवाजी महाराजांच्या काळातलं मंदिर आहे, पण नंतर हे लोकांनी कुणीतरी मोगलांनी ते तोडलं.
अच्छा.
आणि ते तोडलं, ही पिंड आहे ना ती त्या मंदिरातच निघाली असावं.
अच्छा.
कारण ती निघाली, पण तिच्या खाली दुसरी निघाल्यामुळं मग ती बंद केलं त्यांनी मला वाटतं.
अच्छा, दोन पिंडी आहेत ना, ती एक वेगळी आहे आणि ही एक वेगळी आहे.
हा, ते ही काढल्यानंतर ती दिसली त्यांना.
म्हणजे ही त्याच्या खाली होती असं?
नाही, हिच्या खाली ती होती. ही सगळ्यात वर होती पहिली महाराजांच्या हातची स्थापना.
अच्छा, ही. अच्छा, Okay okay.
आणि ती खोलली त्यांनी, मग ते खोलल्यावर त्याच्यामध्ये ते त्यांना दुसरी दिसली.
अच्छा,
मग त्यांनी ते घाबरले का काय झाले आता ते त्यांना माहिती.
हां. अच्छा, ही अशी पिंड पण मी पहिल्यांदाच बघितली, म्हणजे खूप मोठी पण आहे आणि 3 लेअरमध्ये आहे ती पिंड.
हा, पहिल्यांदाच. त्रिपिंडी आहे, त्रिपिंडी म्हणतात तिला. त्रिपिंडी ही तीन पिंडाची आहेत.
अच्छा, आणि तुम्ही कुठले बाबा?
आम्ही टाकरीचे आहेत.
टाळकरीचे का? मग तुम्ही स्वप्न पडलं तेव्हापासून इथेच आलेत का?
बघायला हा, तेव्हापासून मी इकडं आलो, चैत्र महिन्यापासून पाड्यापासून इथं आलो.
हां.
मी इथं राहिलो काही दिवस, या कुटीमध्ये राहिलो.
अच्छा
पण ते वाऱ्यानं ढासाळली पावसामध्ये.
अच्छा,
मग हे उभं केलं ताबडतोब, पण मग याच्यामध्ये राहतोय आता.
ओके. मग आता मंदिर पूर्ण होईपर्यंत तुम्ही इथेच राहणार?
हा, इथं थांबणार आहे आता. मंदिर पूर्ण केल्याशिवाय जायचंच नाही.
अच्छा, नंतर पण तुम्ही इथे पूजा करायला थांबालच ना?
हा, आता पाहू आता ते पुढं काय होतं ते, कारण ते आपल्या टाकरीचं मंदिर खाल्लं उभं करायचं आणि ते पडलेलं आहे. पाहिलं का तुम्ही ते नदीच्या कडाला?
अच्छा, टाकरीचं जुनं मंदिर आहे, पण ते चांगल्या अवस्थेत होतं ना बाबा?
हा, ते होतं, पण ते खाली एक होतं नदीच्या कडाला ना, ते मंदिर पडले.
अच्छा अच्छा, दोन मंदिर आहेत का तिथे?
दोन मंदिर आहेत, नदीच्या कडाला एक आहे आणि एक वर आहे मोठं असं.
ओके. अच्छा अच्छा
पण मग आता हे झालं मग तिकडं पाहू म्हणलं, मग पूजेची करू काहीतरी व्यवस्था.
अच्छा. तर मित्रांनो, बघितलं बाबांचा एक्सपिरियन्स कसा होता. तर मी तुम्हाला बाबा कुठे राहतात ना ते दाखवतो सध्या. बाबा दाखवाल तर बाबांचं म्हणणं आहे, बाबा पहिले इथे राहत होते, बरोबर ना बाबा?
हा, पहा ना. हा हा, या त्या कुठे राहतो.
पूर्ण पावसात पण इथे राहत होते का तुम्ही?
हा, या पूर्ण पावसात राहतो.
बघू शकता तुम्ही, पूर्ण पावसात बाबा इथे राहिले आणि आता पूर्ण त्याची पडझडच झालेली आहे.
कुठे?
मग बाबा हे तू कोणी बांधून दिलं का काय?
हे आपल्या मुलांनी येऊन उभं केलं ताबडतोब त्यांना बोलावल्यावर.
म्हणजे तुमच्या गावातले
गावातले आपले मुलं.
लोक आलेली का?
हा, मग मुलं आपले.
अच्छा, तुमची मुलं.
हा, तीन मुलं आहे आपले.
अच्छा
ते मग त्यांना सांगितलं, मग ते आले तातडीनं.
अच्छा.
मग त्यांनी हे शेड उभं करून घेतलं, हे नेट लावलं, कागद लावला.
आणि मग लाईट वगैरेचं?
लाईट तिकडून ते गावामधून गेटवरून लाईट आणली आणि टाक्यांवरून पाणी आणलं.
अच्छा,
या खोवर हौद आहेत ना, त्या हौदावरून नळी आणली, त्या नळीनं पाणी आणलं इथं.
हां हां, बरोबर. हां. अच्छा अच्छा,
आणि मग त्या नळीनं पाणी होतं आणि इकडं खाली मंदिराखालून एक पाणी निघत आहे, इकडं खाली वाहत आहे, या झाडाजवळ निघेले.
ओके. अच्छा,
ते आता लय मोठा प्लॅन आहे, पण आता काय देव करील ते खरं. याला कोट होता पहिला, आपल्या मंदिराला टाकायचं कोट आहे ना, असा कोट होता.
बरोबर आहे, बरोबर. हां.
हवा एकूण भिंत एकूण दिसती.
तुम्ही एकटे राहता, तुम्हाला भीती भीती वाटत नाही का?
अच्छा
नाही नाही, काय भीती वाटते आता, देवानं बोलावले तर तो सांभाळतो आपल्याला.
अच्छा, म्हणजे पूर्ण याला तटबंदी होती का चारी साईडून?
हा, मग ती काय तटबंदी आता ते गवतामुळे दिसत नाही, फार याच्यापर्यंत वर बांधकाम आहे सगळं, सगळे चिरे बसविले.
अच्छा, ओके. अच्छा, बघू शकता मित्रांनो तुम्ही, तिकडे पूर्ण तटबंदी अजून म्हणजे बऱ्यापैकी ते आणि बाकीची पडझड झाली आहे. तुम्ही बघू शकता इथे पण किती दगड आहेत पूर्ण, आणि ह्या साईडला पण पूर्ण दगड पडलेत. म्हणजे पूर्वी मंदिर किती बलाढ्य असेल याचा अंदाज येतो आपल्याला त्याच्यावरून. तेव्हा तिथे पण मंदिराचे दगड रचलेले आहेत थोडेफार.
काय अडचण नाही.
तर मित्रांनो सध्या बाबा या इथे राहतात, नव्याने बांधलेले कुटी आहे, तर बघू शकता. बा जेवण कोण बनवतं मग?
जेवण मी हातानंच बनवतो.
तुम्हीच बनवता का?
हा,
नाही बघा एवढी ते.
आता इकडं कोण आहे? आता इकडं कोण आपल्याला हे नाही ना, मी स्वतःच बनवतो.
अच्छा,
मग चहा घेणार का?
तो नाही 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 नका चहा वगैरे.
नाही
तुम्हाला गरम वगैरे नाही का होत?
नाही, आता गरमही झालं ते आता, पण आपल्याला आता आपलं कार्य येतो साध्य करायचं, त्याच्यामुळं आता सगळं सहन करायचं असं.
ते तर बरोबर आहे. नाही वरती पत्रा आहे ना, तापत असेल ना पूर्ण.
हा हा, तापतो ना मग, तापतो ना या टायमाला, तापतो ना मग.
इथे राहता का मग?
हा,
रात्री तर थंड वाटत असेल. आज येऊ का तुमच्याकडे राहायला आम्ही?
या ना मग, वा काय राहायला अडचण आहे इकडं काय,
हा
ते जाईल का रे?
ते चटाई टाकून द्यायचं, झोपायचं आरामशीर.
ठीक आहे, बघूयात, जमला तर येऊ आम्ही इथे मग.
हा.
मित्रांनो ही नव्याने बांधलेली कुटी आहे आणि पूर्वी कशी होती. आता ठीक आहे, आता हे एकदम सेफ आहे कारण की पत्रे चांगले आहेत सगळ्या गोष्टी, तर त्याच्यामुळे काय टेन्शन नाही आता.
बाबांना जाणार
आणि आता पाऊस पण गेला, फक्त आता गरम खूप होते आणि त्यात पत्रे आहेत तर ते तापतात पण. बघूयात आता. तर असं होतं आहे एकंदरीत बाबांचा एक्सपिरियन्स. तर आता बघूयात कधी मंदिर बनतंय आणि आपल्याला पाहावयास मिळतंय. तर चला आता आपण पुढे जाऊ आणि पुढच्या गोष्टी बघूयात. तोवर चल ना पुढं. मित्रांनो मंदिरापासून थोडाच पुढे आलो ना आपण की आपल्याला ही विहीर बघायला भेटते आणि विहिरीत उतरायला इथून पायऱ्या देखील केलेल्या आहेत. ते पाणी पित नसाल ना दादा? पिता का?
हा, इथून येतो आम्ही.
पाणी पितात का दीदी? हा
पण त्यात तर एवढी घाण वाटते.
पाणी वाटायचे पण पाणी तुम्ही पहा ना. मी आल्या बरं का? पाणी कोणी म्हणशील?
चांगलं आहे ना.
पहा बरं.
लागेल घे ना ते.
बरोबर,
पाणी चोक पाणी.
चांगलं आहे चांगलं आहे. तुम्ही बघू शकता विहिरीला इथून आउटलेट पण आहे, म्हणजे ह्याच लेवलला विहिरीत पाणी साठतंय आणि बाकीचं याच्यावरती जर पाणी गेलं तर इथून बाहेर पाणी निघतंय बघा, आणि मग इकडून खाली जात आहे. हा मग तुम्ही हेच पाणी प्यायला वापरता का दुसरा पण ऑप्शन आहे तुम्हाला गावात?
नाही गावात दुसरं आहे.
अच्छा,
हा, इकडं रानात आलो ना काही पाणी आम्हाला.
हां. आणि हे किती खोल आहे?
बाबाच वाले तरी त्यांनी.
अच्छा. विहिरीपासून पुढे 5 मिनिट अंतर चालल्यावर आपल्याला दोन समाध्या पाहायला भेटतात.
मित्रांनो, याच दोन समाध्या आहेत इथे बघू शकता तुम्ही. इथे ढाल भगवा लावलेला आहे. ही एक समाधी आहे आणि ती एक आहे. त्यातली ही समाधी मोठी आहे आणि ती थोडीशी छोटी आहे. तर मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे बघू शकता दोन समाध्या आहेत, एक इथे आहे आणि एक तिथे. तर या समाध्यामागचा इतिहास असा आहे, जसे शिवाजी महाराज पन्हाळगडाच्या वेढ्यातून सुटलेले आणि विशाळगडाकडे जायला निघालेले तेव्हा जी परिस्थिती उद्भवलेली तशीच सेम परिस्थिती जेव्हा जालन्याची बाजारपेठ लुटून शिवाजी महाराज परतीचा प्रवास करत होते ना तेव्हा उद्भवलेली. तर जेव्हा बाजारपेठ लुटली आणि परतीला लागले तेव्हा त्यांच्याकडे भरमसाठ लुटीचं साहित्य होतं. तर ते परत येत असताना रणमस्त खानला खबर लागली की महाराज इकडून इकडून चाललेले आहेत. तर रणमस्त खान त्यांच्या मागावर निघाला आणि संगमनेरजवळ असताना महाराजांना असं कळलं की बाबा आता मुघल कधी आपल्याला गाठू शकतात. तर त्यावेळी त्यांनी युक्ती लढवली की बाबा अर्धे मावळे इथे थांबतील त्यांची वाट धरून आणि अर्धे मावळे कुठेतरी चांगल्या ठिकाणचा आश्रय घेतील. तर आजूबाजूला भक्कम आणि सुरक्षित असा किल्ला बघायला गेलो तर patta killa हाच आहे, कारण याच्यावर पाण्याचा मुबलक साठा आहे, तसेच त्याचा विस्तारही मोठा आहे. त्यामुळे किती सैन्य आरामात तिथे मावू शकतं आणि परत त्याला चारी साईडून भर कडेच आहेत, त्याच्यामुळे तो एकदम सुरक्षित होता. तर मुघलांना अडवायची जिम्मेदारी पंचहजारी सिदोजीराव निंबाळकर यांनी आपल्या खांद्यावर घेतलेली. तर संगमनेरकडून patta किल्ल्याकडे यायला खूप साऱ्या घाटवाटा आहेत, तर या घाटवाटा अडवून घ्यायची जिम्मेदारी त्यांच्याकडे होती. तर त्या मुघल आणि सिदोजीराव निंबाळकर यांच्यामध्ये सलग 3 दिवस युद्ध झालं. जे युद्ध झालं त्यात त्यांना वीरमरण आलं. तर त्यांचीच ही समाधी आहे. तर तुम्ही जर कधी patta किल्ल्याला आला तर ह्या साईडला नक्की या, कारण की मोस्टली लोक येतात, किल्ल्यावर जातात, किल्ला बघतात आणि किल्ल्याचा विस्तारही मोठा आहे, त्याच्यामुळे पूर्ण किल्ला पण बघत नाही लोक आणि लोक निघून जातात. पण हे जो patta किल्ल्याला रोड जातो आपली, म्हणजे patta किल्ल्याची कमान आहे त्याच्या आधीच एक आपल्याला उजवा टर्न दिसतो, तिथूनच पुढे येऊन ही समाधी लागते. तर शिवाजी महाराजांचा काळ होता, त्या काळातली शेवटची लढाई किंवा आपण बघू शकतो की बाजीप्रभू देशपांडे, मोरारबाजी देशपांडे असे अनेक योद्ध्यांना वीरमरण आलं आणि शिवाजी महाराजांच्या अगदी जवळचे असे सरदार किंवा मित्र म्हणू शकतो हे त्यांनी गमावले. तेच त्यांच्या कारकिर्दीतलं शेवटचं जे वीरमरण आलेलं कोण सरदार असेल तर ते हे होते. तर तुम्ही नक्की या ठिकाणी या. या ज्या समाध्या आहेत त्याच्या अगदी पुढच्याच साईडला आपल्याला माळुंगे नदीचं उगमस्थान दिसतंय.